आहे, 4 जूनचं उपोषण सुद्धा आहे, त्यावेळेचं कसं नियोजन केलं, एकंदरीत सर्व गोष्टींवर काय सांगाल?
21 ते 24 पर्यंत दौरा आहे, त्यामुळे आज सुट्टी घेतली. उद्या सकाळपासून दौरा सुरू होणार. 4 जूनला उपोषण सुरू होणार आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि ते घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही. अंतरवालीत 4 जूनला सकाळी 9 वाजता 10 वाजता आमरण उपोषण सुरू होतं.
4 जूनला निकाल पण आहे, एकीकडे गुलाल उधळला जाईल आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही तुमचं उपोषणही सुरू केलेलं असेल. अनेकांना असं वाटतं की त्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच उलथापालथी सुद्धा होणार आहे आणि त्या दिवशी तुमचं उपोषण सुद्धा असणार आहे.
नाही, ते चालूच असते त्यांचं. ते 12 महिने ते पिढ्यांना फार तेच उलथा पालथी हे ते. आम्हाला त्या गुलाला थोडा आनंद आहे. कोणी पडला काय आणि कोणी निवडून आला काय, आम्हाला आमच्या आरक्षणाच्या गुलालात आनंद आहे मराठ्यांना आणि तो गुलाल आमच्यासाठी महत्वाचा आहे. आमचे लेकरं मोठे झाले पाहिजे, समाज मोठा झाला पाहिजे, आरक्षण मिळवून द्यायचं, त्या गुलालात आमचा आनंद असणार आहे. यांच्या या गुलालात आम्हाला काय आनंद आहे. त्यामुळं आम्ही ही तारीख 3-3.5 महिन्यापूर्वी डिक्लेअर केली, 4 जूनची, आज नाही केली. आणि आपण सगळे पत्रकार बंधू त्याला साक्षीदार आहे. त्यामुळं 4 जूनला आमरण उपोषण होणारच कुठल्या परिस्थितीत. त्यांचं काय, त्यांचं त्यांचं तिकडं निकालाचं चालू राहील. त्यांच्या ह्याच्यात आम्हाला काय मराठ्यांना रस, आमचं काय होणार आहे त्यात भलं? आमच्या गोरगरीब महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांचं काय भलं होणार आहे? त्यामुळे आम्ही आमच्या लेकरासाठी सगळे महाराष्ट्रातले मराठी अंतरवालीत झुंजणार आहेत न्यायासाठी. हे शांततेचं युद्ध आहे, शांततेत सुरू आहे. आम्ही हमेशाच आंदोलन शांततेत करतो आणि मिळवणार.
आत्ताच्या ह्या नेमक्या मागण्या काय काय असणार आहेत, सरकारला अल्टिमेटम काय असणार,
मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित करायचा. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी त्यांनी करायची. ज्या केसेस मागं घ्यायच्या ठरलेल्या त्या घ्यायच्या. हैदराबादचं गॅजेट लागू करायचंय. शिंदे समितीला पण 1 वर्षाची मुदत वाढ द्यायची. हे एकूण मागण्या सरकारला ज्या माहिती आहेत त्या सगळ्या आहेत, त्या पूर्वीच्याच आहेत, नवीन मागणी काय नाही. त्यासाठी आम्हाला 9 महिने जावं लागले. त्यानंतर आंदोलनाला 9 महिने होते. आता सगळा मराठा आम्हाला आनंद आहे कोणाच्या निकालात किंवा कोणाच्या निवडणुकीत नाही. त्यांचा गुलाल डोक्यात घेऊन आमच्या पोरांना का फाशी घ्यायला लावता का? त्यांचं सुरूच राहील. त्यामुळं आम्ही आमचा गुलाल उधळण्यासाठी 4 जूनला महाराष्ट्रातले मराठे स्वतःच्या लेकरासाठी आंतरवलीत लढणार आहेत.
काही इशारा, काही अल्टिमेटम सरकार?
6 जून पर्यंत द्यावं त्यांनी, बोलल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे त्यांनी करावं. 6 जून पर्यंत द्यावं, नसता हे आंदोलन बंद नाही होणार आणि कठोर आमरण उपोषण असणार, कठोर.
सरकार जनतेला काय आवाहन कराल तुमच्या?
मी त्यांच्या लेकरांसाठी लढतोय.
माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या करोडांचे लेकरं मोठे झाले पाहिजेत, नोकऱ्या लागल्या पाहिजेत, शिक्षणात त्यांना सवलती मिळाल्या पाहिजेत. आता जूनमध्ये ऍडमिशन सुरू होते, त्याच्या आत हे जर सगळं लागू झालं तर माझ्या मराठ्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हेच आव्हान आहे की आपल्या लेकरासाठी वेळ द्यायचं शिकायचंय. हे काय येते जाते, निवडणूक येते आणि जाते आणि कोणी पडन निवडून येईन, आपल्याला त्यात काय रस नाही आणि त्याच्यात कोणी इंटरेस्ट घेऊ नका. मागे समाजाने घेतलेलं नाही, इथून पुढं पण घेऊ नका. आपलं आपलं आरक्षणाचं बघा, आपल्या आईबापाचं स्वप्न असतं आपलं लेकरू मोठं झालं पाहिजे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी 4 जूनला अंतरवाली सराटीत आमरण उपोषण आहे. आपला मराठ्यांनी सगळी तिथं शक्ती वापरावी, मला पाठबळ सगळ्यांनी आशीर्वाद द्यावं. आपले लेकर आपल्याला मोठे करायचे, त्याच्याकडे सगळ्यांनी ध्यान द्यायचं, बाकीच्या गोष्टीकडं शून्य लक्ष द्यायचं, बाकीच्या गोष्टीला महत्व द्यायचं नाही. सगळ्यांनी राज्यात शांतता राहायचं, शांततेत हे करायचं. या राज्यात कुठेही शक्यतो आंदोलनाचा प्रोग्राम दिलेला नाहीये, सगळे अंतरवालीतच बहुतेक येणार आहेत मला पाठबळ आणि आशीर्वाद द्यायला. आपण एका जागेवरून सगळं मिळू समाजाला आपल्या, त्यामुळे बाकीच्या गोष्टीत आता लक्षच घालायचं नाही. कुठल्या कोणाचं काय ताणतणाव असो, कोणाचा काय असो, लक्ष द्यायचं नाही. हे जर आपल्यावर होणारा अन्याय जर बंद करायचा असला, आपल्याला आरक्षण घेणं गरजेचं आहे आणि सत्ता पण हस्तगत करणं गरजेचं आहे.
मोठ्या सभा घ्यायची किंवा सातत्याने बोलत राहायचे, ते काय तुमच्याबद्दल सातत्याने आता सध्या काही बोलताना दिसत नाही तुमच्याबद्दल.
मग आता बोलत नाही तर काय त्यांना बोलायला मी बळच ते बोलल्यावर बघू ना. मी बळच नाही अंगावर जात बघा, माझा स्वभाव आहे पहिल्यापासून. कोणत्या जिल्ह्यातला असो तो, कोणत्या जातीचा असो तो, कोणाचा असो, मराठ्याचा असला तरी मी सोडत नाही विरोधात बोलला. मी अगोदर कोणालाही बोललेलो नाही. ज्याची त्याची भूमिका ज्यांनी त्यांनी ज्याच्या जातीसाठी पार पाडायची, शांतता ठेवायची. प्रत्येक जातीची जबाबदारी नुसती मराठ्यांची नाही. मराठ्यांनी काय ठेका घेतलेला नाही, हमेशा शांततेची. बाकीच्यांची सुद्धा जबाबदारी आपण आपल्या जाती सांगायची, म्हणजे आपण आपली जात मोकळी सोडायची आणि लोकांना इकडे सांगायचं की तेच जातीवाद करतात आणि तुमची जात मोकळी सोडायची, पाठीमागून अंधारातून त्यांना सपोर्ट द्यायचा, अंधारातून बैठक घ्यायचा, अमकं करा तमकं करा सांगायचं. किती दिवस अन्याय येडी नाही ना जनता, लोक येडे नाहीत ना, लोक येडे नाही आहेत आता, लोकांच्या लक्षात येते. तुम्ही जर डाव टाकणारे नसतात तर तुम्ही सुद्धा मोठं मन दाखवलं असतं, सगळ्याला आव्हान केलं असतं अजिबात शांत राहा सगळे, कोणी वळवळ करायची नाही, जातीय तेढ निर्माण नाही झाला पाहिजे. इकडून आम्हालाच म्हणायचं जातीवाद करायचं आणि तिकडून जात मोकळी सोडून द्यायची. एवढे दूध खुले लोक नाही आहेत आता. बघू चला जाऊ दे, त्या विषयात काय नाही. आम्ही आता जाहीरपणाने सांगितलेलं आहे, समोरच्या सुधारायला एक संधी द्या, आपण मराठा समाज शांत राहा. 3 दिवसापासून शांत आहे मराठा, पहिलाही शांत हो. ते मुद्दाम डोची देत तरीही मराठा शांत आहे. एक महिनाभर बघू, शांत राहू. आपल्याला जे शाण्या माणसाने सांगितलंय ती भूमिका आपण पार पाडली, शांत राहा, सगळ्यांना बघत राहा कोण काय करतं बघू. नाविलाज आहे त्याला, त्यांना जाती ते निर्माण करायचा असला, शांतता ठेवायची नसेल तर ते त्यांच्या हातात, ते मराठ्यांचं नाही. पण आपण मराठ्यांना आव्हान केले शांत राहा, मराठा 100% शांत राहणार आहे महिना.
हे अंतिम सत्य. माझा मराठा शांत राहणार आहे आणि मराठा आरक्षणावर भर देणार आहे. आणि असाच अन्याय होत राहिला तर मराठ्यांना एकच पर्याय, सत्तेत घुसावं लागत. म्हणजे आपल्या लेकरांवरचा जातीवरचा अन्याय 100% पुरा बंद होतो. दोनच स्वप्न बघायचं, बाकीचं सगळं सोडून द्यायचं. अन्याय केला तरी सहन करायचं, करू दे त्यांना किती अन्याय करतो बघू आपण.
पाटील.
झालं गेलं, शांततेत राहा. काय करतंय कोण, काय लिहितंय कोण, कोणाची काय टिंगल करतंय कोण, कोणाला हिनवतंय कोण, काय पोस्ट टाकतंय, त्याच्यावर फक्त बारकाईने लक्ष ठेवा. एक महिनाभर बघू आपल्याला कोण कोण काय काय अन्याय करतंय. आपल्या काही शहाण्या माणसांचं म्हणणं आहे, आपण हुशार आहेत, आपण शहाणे आहेत, माणुसकी जिवंत आहे आपल्या मराठा समाजात. आपणच शांत राहायचं आव्हान करा. आम्ही परवाच केलं, शांत राहा. दुसऱ्याला आम्ही काय आव्हान करणार? त्यांना काय गोष्टी घडूनच आणायच्या, त्याला मराठा समाज काय करू शकतो? त्यांचा आता पहिल्यापासून उद्योगच आहे की शांतता राहू द्यायची नाही, जाती जाती तेढ निर्माण करायचा, जाती जातीला एकत्र सुखानं नांदू द्यायचं नाही, हिनवायचं, बोलायचं, मुद्दाम अपमानास्पद शब्द वापरायचे, ते त्यांची सवय. त्यांना त्यांच्याच लोकांनी सांगितलं पाहिजे ना की जाती तेढ निर्माण नाही झाला पाहिजे, शांतता राहिली पाहिजे. हे उच्च प्रतीचे नेते त्यांनी सांगितलं पाहिजे ना. राज्य त्यांनी हाताळायचं, जिल्हा त्यांनी हाताळायचा, पालकत्व त्यांनी घ्यायचं, पालकमंत्री ते, त्या अधिकारी त्यांचे, त्यांनीच आव्हान केलं पाहिजे ना. इथून पुढं जाती तरी अजिबात राहिली नाही पाहिजे, सगळ्यांनी शांत राहा, हे त्यांनी करायला पाहिजे. त्यांना का बळच सांगायचं करा. आम्ही आमच्या समाजात सांगितलं, बघू किती दिवस नरडायला लागतंय. शेवटी आम्हाला सुद्धा मर्यादा आहेत, आम्हाला सुद्धा अन्याय किती दिवस सहन करायचा हा सुद्धा आमच्या पुढचा विषय. पण तरीही समोरच्याला सुधारण्याला संधी दिली पाहिजे, त्याची सुधारणा करायला एक चान्स त्याला दिला पाहिजे. बघू सुधारणा करतेत का. एकदा सुधारायला संधी द्या मराठा बांधवांनी. शांत राहा महिनाभर, कुणी काही म्हणलं तरी उत्तर द्यायचं नाही त्याला. आपण आपला सगळा फोकस आरक्षणावर करायचा. आणि अन्याय करतच राहिले तर सत्य जायचं बघायचं, म्हणजे अन्याय बंद होत असतो. आपलं दोनच डोके लावायचे सध्या मराठा समाजानं सगळ्या राज्यातल्या, बीडसह सगळ्याच राज्यातल्या, की आपलं आरक्षणापासून ते हटू द्यायचं नाही, आपल्याला आरक्षण मिळवायचं हे फायनल. आणि अन्याय जर असाच होत राहिला तर सत्तेत गोरगरिबांनी कसं जायचं ती काबीज करायची, म्हणजे अन्याय बंद होतो. एकदम सोपे मार्ग स्वीकारायचे, बाकीच्याला डोकं लावायचं नाही, कोण काय लिहितंय काय नाही, फक्त लक्ष ठेवायचं. बारकाईने महिनाभर बघू जे शहाण्या माणसानं आपल्याला सांगितलंय, कोणी कोणी काय मुद्दा होऊन केलंय ते त्या शहाण्या माणसाला एकदा सांगून तिथून पुढे बघू. आपलं सध्या शांत सगळ्यांनी राहा.
4 जूनचं उपोषण सुद्धा आहे, त्यावेळेचं कसं नियोजन केलं, एकंदरीत सर्व गोष्टींवर काय सांगाल?
21 ते 24 पर्यंत दौरा आहे, त्यामुळे आज सुट्टी घेतली. उद्या सकाळपासून दौरा सुरू होणार आहे. 4 जूनला उपोषण सुरू होणार आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, आणि ते घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही. अंतरवालीत 4 जूनला सकाळी 9 वाजता 10 वाजता आमरण उपोषण सुरू होतं.
4 जूनला निकाल पण आहे, एकीकडे गुलाल उधळला जाईल आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही तुमचं उपोषणही सुरू केलेलं असेल. अनेकांना असं वाटतंय की त्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच उलथापालथी सुद्धा होणार आहे आणि त्या दिवशी तुमचं उपोषण सुद्धा असणार आहे.
नाही, ते चालूच असते त्यांचं. ते 12 महिने ते पिढ्यांना फार तेच उलथा पालथी हे ते. आम्हाला त्या गुलाला थोडा आनंद आहे. कोणी पडला काय आणि कोणी निवडून आला काय, आम्हाला आमच्या आरक्षणाच्या गुलालात आनंद आहे मराठ्यांना. आणि तो गुलाल आमच्यासाठी महत्वाचा आहे. आमचे लेकरं मोठे झाले पाहिजे, समाज मोठा झाला पाहिजे, आरक्षण मिळवून द्यायचं, त्या गुलालात आमचा आनंद असणार आहे. यांच्या या गुलालात आम्हाला काय आनंद आहे. त्यामुळं आम्ही ही तारीख 3-3.5 महिन्यापूर्वी डिक्लेअर केली, 4 जूनची, आज नाही केली. आणि आपण सगळे पत्रकार बंधू त्याला साक्षीदार आहे. त्यामुळं 4 जूनला आमरण उपोषण होणारच कुठल्या परिस्थितीत. त्यांचं काय, त्यांचं त्यांचं तिकडं निकालाचं चालू राहील. त्यांच्या ह्याच्यात आम्हाला काय मराठ्यांना रस, आमचं काय होणार आहे त्यात भलं? आमच्या गोरगरीब महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांचं काय भलं होणार आहे? त्यामुळे आम्ही आमच्या लेकरासाठी सगळे महाराष्ट्रातले मराठी अंतरवालीत झुंजणार आहेत न्यायासाठी. हे शांततेचं युद्ध आहे, शांततेत सुरू आहे. आम्ही हमेशाच आंदोलन शांततेत करतो आणि मिळवणार.
आत्ताच्या ह्या नेमक्या मागण्या काय काय असणार आहेत, सरकारला अल्टिमेटम काय असणार,
मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित करायचा, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी त्यांनी करायची. ज्या केसेस मागं घ्यायच्या ठरलेल्या त्या घ्यायच्या. हैदराबादचं गॅजेट लागू करायचंय. शिंदे समितीला पण 1 वर्षाची मुदत वाढ द्यायची. हे एकूण मागण्या सरकारला ज्या माहिती आहेत त्या सगळ्या आहेत, त्या पूर्वीच्याच आहेत, नवीन मागणी काय नाही. त्यासाठी आम्हाला 9 महिने जावं लागले, कारण आता आंदोलनाला 9 महिने होते. आता सगळा मराठा आम्हाला आनंद आहे कोणाच्या निकालात किंवा कोणाच्या निवडणुकीत नाही. त्यांचा गुलाल डोक्यात घेऊन आमच्या पोरांना का फाशी घ्यायला लावता का? त्यांचं सुरूच राहील. त्यामुळं आम्ही आमचा गुलाल उधळण्यासाठी 4 जूनला महाराष्ट्रातले मराठे स्वतःच्या लेकरासाठी आंतरवलीत लढणार आहेत.
काही इशारा, काही अल्टिमेटम
6 जून पर्यंत द्यावं त्यांनी, बोलल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे त्यांनी करावं. 6 जून पर्यंत द्यावं, नसता हे आंदोलन बंद नाही होणार आणि कठोर आमरण उपोषण असणार, कठोर.
सरकार जनतेला काय आवाहन कराल तुमच्या?
मी त्यांच्या लेकरांसाठी लढतोय. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या करोडांचे लेकरं मोठे झाले पाहिजेत, नोकऱ्या लागल्या पाहिजेत, शिक्षणात त्यांना सवलती मिळाल्या पाहिजेत. आता जूनमध्ये ऍडमिशन सुरू होते, त्याच्या आत हे जर सगळं लागू झालं तर माझ्या मराठ्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हेच आव्हान आहे की आपल्या लेकरासाठी वेळ द्यायचं शिकायचंय. हे काय येते जाते, निवडणूक येते आणि जाते आणि कोणी पडन निवडून ये, आपल्याला त्यात काय रस नाही आणि त्याच्यात कोणी इंटरेस्ट घेऊ नका. मागे समाजाने घेतलेलं नाही, इथून पुढं पण घेऊ नका. आपलं आपलं आरक्षणाचं बघा, आपल्या आईबापाचं स्वप्न असतं आपलं लेकरू मोठं झालं पाहिजे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी 4 जूनला अंतरवाली सराटीत आमरण उपोषण आहे. आपला मराठ्यांनी सगळी तिथं शक्ती वापरावी, मला पाठबळ सगळ्यांनी आशीर्वाद द्यावं. आपले लेकर आपल्याला मोठे करायचे, त्याच्याकडे सगळ्यांनी ध्यान द्यायचं, बाकीच्या गोष्टीकडं शून्य लक्ष द्यायचं, बाकीच्या गोष्टीला महत्व द्यायचं नाही. सगळ्यांनी राज्यात शांतता राहायचं, शांततेत हे करायचं. या राज्यात कुठेही शक्यतो आंदोलनाचा प्रोग्राम दिलेला नाहीये, सगळे अंतरवालीतच बहुतेक येणार आहेत मला पाठबळ आणि आशीर्वाद द्यायला. आपण एका जागेवरून सगळं मिळू समाजाला आपल्या, त्यामुळे बाकीच्या गोष्टीत आता लक्षच घालायचं नाही. कुठल्या कोणाचं काय ताणतणाव असो, कोणाचा काय असो, लक्ष द्यायचं नाही. हे जर आपल्यावर होणारा अन्याय जर बंद करायचा असला, आपल्याला आरक्षण घेणं गरजेचं आहे आणि सत्ता पण हस्तगत करणं गरजेचं आहे.